नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे Kotak Mahindra Bank. त्यासोबतच अजून एक जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नाहीये मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर पहिली जी जॉब अपडेट आहे ती आहे कोटक महिंद्राकडनं मित्रांनो जॉब वॅकन्सी निघालेली आहे. रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी ही जॉब वॅकन्सी आहे मित्रांनो. डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. फ्रेशर लोक या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे कोणत्याही शाखेतून तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. या ठिकाणी इंटरव्ह्यू बघू शकता तुम्ही, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला इंटरव्ह्यू असणार आहे. टायमिंग दिलेला आहे साडेनऊ ते पाच हे टायमिंग असणार आहे. ठिकाण बघू शकता तुम्ही Kotak Mahindra Bank Limited, third floor, Neptune Element, road number बावीस, वागळे इस्टेट, ठाणे वेस्ट हे लोकेशन असणार आहे इंटरव्ह्यूचं. तुम्ही जर का नियर बाय राहत असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. मोठं जॉब फेअर आहे मित्रांनो कोटक महिंद्रा या बँकेकडनं, तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे ती आहे दी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव यांच्या अंतर्गत मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता कंत्राटी पद्धतीने जागा भरण्यात येणार आहेत. या अकरा महिन्याच्या करार पद्धतीवरती ह्या जागा भरल्या जाणार आहेत. लिपिक या पदासाठी जागा निघालेल्या आहे. सपोर्ट स्टाफ हे पद असणार आहे. एकशे पंचवीस जागा आहेत मित्रांनो, जागा खूप जास्त आहेत तर नक्कीच अप्लाय करायचं आहे तुम्ही जळगावमध्ये राहत असाल तर. एकवीस ते पस्तीस वर्षे या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. अप्लाय कोण करू शकतो, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. जर का तुम्ही कला शाखेतून म्हणजेच बी ए एम ए केलेला आहे, पदवीधर आहात, पदवीधर पदव्युत्तर पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय नाही करू शकणार, कारण या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बी ए एम ए झालेला आहे ते लोक या ठिकाणी अप्लाय करू शकणार नाही. ते उमेदवार सोडून कोणत्याही शाखेचे पदवीधर असणे अनिवार्य असून उमेदवार पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांनी उत्तीर्ण झालेला असावा. तसेच M S C I T certificate तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे, उत्तीर्ण तुम्ही झालेलं असणं आवश्यक असणार आहे. संगणक शाखेचा पदवीधर जसे की G D C A and परीक्षा उत्तीर्ण असल्यास तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. अटी आणि शर्तीमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर उमेदवारांनी ए फोर आकाराच्या कोऱ्या कागदावर अर्ज करायचा आहे. अर्जाचा कोणताही त्यांनी नमुना दिलेला नाहीये. तुम्हाला ए फोर साईज जो पेपर आहे त्यावरती तुमचा अर्ज तुम्हाला स्वतः तयार करायचा आहे. त्यावर जन्मतारीख, संपूर्ण पत्ता, भ्रमण क्रमांक म्हणजेच कॉन्टॅक्ट नंबर, शैक्षणिक अर्हता, कामाचा अनुभव जो तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. आधार कार्ड किंवा इतर जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत तर तुम्हाला या ठिकाणी ती संपूर्ण माहिती भरायची आहे. अर्ज तुमचा आहे तो बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेचे मुख्य कार्यालय सत्तावीस रिंग रोड जळगाव येथील प्रशासन व व्यवस्थापन विभाग कार्यालयीन वेळेत सादर करायचा आहे. बारा नऊ दोन हजार पंचवीसच्या आधी तुमचा अर्ज तुम त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. अर्ज सादर करणाऱ्या पात्र उमेदवारांना प्रत्यक्ष तोंडी मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. अर्जात नमूद केलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला एस एम एस येईल, त्याद्वारे मुलाखतीचे स्थळ व दिनांक त्या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येईल. मुलाखतीच्या वेळी ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे, त्यासोबतच झेरॉक्स प्रतीसह तुमच्या स्वखर्चाने तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ही एक चांगली जॉब अपडेट आहे. तुम्ही जर का जळगावमध्ये राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा.